गोंदिया जिल्ह्यात बैलबंडीने सुरू रेतीची तस्करी. बैलबंडीमधून चोरटी रेती वाहतूक उघड. तहसीलदारांच्या कारवाईने तस्करांच्या गुन्ह्यांवर लगाम. गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रेती घाटातून रेती चोरण्याचा सपाटा मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. सगळ्यांना हे माहीत आहे की रेतीची चोरी जेसीबीने उत्खनन करून ट्रॅक्टर, ट्रिपर व ट्रकच्या सहाय्यानं वाहतूक केली जाते. मात्र गोंदिया जिल्ह्यात रेती तस्करांनी एक नवीनच सक्कल लढवीत रेतीचा अवैधरित्या उपसा करत बैलबंडीने रेतीची वाहतूक करून चोरण्याचा अवैध व्यवसाय सुरू केला आहे. अशा प्रकारे रेती चोरण्याच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देश उपविभागीय अधिकारी यांनी दिल्यानं मागील दोन दिवसापासून तहसीलदारांच्या माध्यमातून कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत वीस बैलबंडी मालकांवर दंडात्मक कारवाई करून हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई सडक अर्जुनी तहसीलच्या तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात रेती चोरीचा हा नवीनच प्रकार प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरत आहे. पारंपरिक यंत्रांपासून दूर आता बैलबंडीचा वापर करून अवैध वाहतूक सुरू आहे. मात्र तहसील प्रशासनानं सुरू केलेली ही कारवाई जर अशीच ठामपणे सुरू राहिली तर तस्करांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त होणे निश्चित आहे. आता पाहावं लागेल की ही मोहीम किती काळ प्रभावी ठरते. प्रतिनिधी भरत गासले, Adhunik Kesari, गोंदिया.